जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व जळगाव जिल्हा रुग्णालय व महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेतर्फे आज दिनांक एकोणावीस जुलै रोजी दुपारी एक वाजता आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संप यावेळी परिचारिकांनी पुकारला आहे. शासनाच्या विरोधात यावेळी काम बंद आंदोलन केले असून आंदोलन हे बेमुदत असून जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन बेमुदत पुकारण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने यावेळी दिला आहे. यावेळी परिचारिकांचा सातना वेतनामध्ये समावेश करण्यात यावा, त्याचप्रमाणे परिचारिकांना केंद्राचे भत्ते हे देण्यात यावे, या विविध मागण्यांसाठी यावेळी परिचारिकांनी हा संप पुकारला आहे. या संदर्भात परिचारिका संघटनेच्या कार्याध्यक्षा नीता दुसाने यांनी याबाबत आज दिनांक एकोणावीस जुलै रोजी दुपारी एक वाजता माहिती दिली.